साधुग्राम तपोवनातील प्राचीन अशा लक्ष्मीनारायण बडा मंदिराचे महंत रामस्नेहीदास यांनी साधू संतांना जमीन देण्यास विरोध केल्यानं त्यांना निलंबित करण्यात येत असल्याची घोषणा डाकोर इंदोर खालशाचे महंत माधवदास यांनी केली होती. चतुसंप्रदाय आखाड्याच्या बैठकीनंतर या प्रकरणी बोलताना त्यांनी या निर्णयाची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर शनिवारच्या पहिल्या शाही पर्वणीमध्ये महंत रामस्नेहीदास सहभागी होऊन शाही स्नान करू शकतात की नाही याकडे जाणकारांचं लक्ष लागलं होतं. निलंबित करण्याच्या घोषणेनंतरही रामस्नेहीदास शाही मिरवणुकीत त्यांच्या दिगंबर आखाड्यासमवेत सहभागी झाले आणि त्यांनी शाही स्नान देखील केलं. त्यामुळे चतुसंप्रदाय आखाड्यातील बैठकीत झालेल्या निर्णयाला एक प्रकारे केराची टोपलीच दाखवली गेली अशी साधुग्राममध्ये चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दिगंबर आणि आखाड्याचे श्री महंत रामकिशोरदास शास्त्री आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की लक्ष्मीनारायण मंदिर नाशिकची शान आहे, ते चांगले काम करीत आहेत, त्यामुळे त्यांचे निलंबन आणि कारवाईचा प्रश्नच उद्भवत नाही. श्री लक्ष्मीनारायण बडा मंदिराचे महंत रामस्नेहीदास यांनी माझ्याविरुद्ध कारवाई करण्याचा अन्य आखाड्यांना अधिकार नाही असं.
शाही स्नानाबाबत माझे म्हणणं असं आहे की शाही आमच्या आखाड्याची प्रमुख आहे दिगंबर आखाडा. मी दिगंबर आखाड्याला प्रधान मानतो, मानताय मानतो राहणार मी. आणि त्यांनी मला भरपूर संरक्षण दिलेली आहे. त्याचे स्वतःचे ते त्याचे स्थानच मानून मी चालतो. ते आमचे आखाडा प्रमुख आहे दिगंबर आखाडा. दिगंबर आखाडा माझ्या काय माझी चूक झाली ते सांगू शकत आहे आणि दुसरे आखाडा मला सांगू शकत नाही. जी जबाबदारी आहे ही सगळ्या आमच्या दिगंबर आखाड्याची आहे. माझे काय चूक झाली आणि काय त्यांना सांगायचे आणि नोटीस पाठवायचे ते दिगंबर आखाड्याचे काम आहे. मी दिगंबर आखाडा बरोबर आहे, आत्ता पण आहे, नंतर पण राहणार, राहणारच आहे. त्यांचे माझ्या विरोध काय मी काय चूक केलं नाही. माझ्या असा इच्छा आहे, हे आपले ट्रस्ट आहे, संस्था आहे आणि संतांची परंपराही असे आहे की साधू संतांची सेवा करायची, त्यांना जेवण करायचे आणि राहण्याची सुविधा सगळे पुरवायची. मी स्वतः ती करू राहिले आणि मागची कुंभमेळ्यात कमीत कमी मी आपल्या ट्रस्टतर्फे कायमस्वरूपी ती सगळं जमीन दिली आहे. नंतर ही आपले दोन हजार पंधरामध्ये नोटीस पाठवली होती, तर मी ट्रस्टींना सगळे घेऊन मीटिंग केलं, तर विचारले की तुम्ही जमीन द्यायची नाही. मी सांगितलं नाही, साधू संत आपले आहे, साधू संतांचे आहे, त्यांना वापरायला द्यायला काय हरकत नाही, फक्त भाड्यापुरती देऊ. तर सगळ्या चर्चा करून मी आपला साथी जे जे पाहिजे आपल्या खालसांसाठी, आमचे काय मुख्य महंत मावरे माझे आहे श्री राम जन्मभूमी न्यास अध्यक्ष महंत श्री स्वामी नृत्यगोपालदासजी महाराज हे माझे गुरुचे गुरु आहे आणि पीठाधीश्वर पण आहे, माझ्या संरक्षण पण आहे. तर त्यांना जे जागा पाहिजे त्यांना ते ठेवून आपल्या खालसासाठी ठेवून मंदिराच्या कामासाठी ठेवून मी अजून जागा जी उरली होती देऊन टाकली. त्याच्या बाबतीत त्यांचं काय म्हणणं होतं, ही जागा पण देऊन टाका. मी सगळं सांगितलं, महाराज मी ही जागा दिली तर आमची व्यवस्था काय गडबड होणार आहे.
त्याच्यामुळे मी जगा दिलं नाही. त्याच्यानंतर माझ्या असा काय पण ते बोलणं नाही. म्हणजे मला जे पाहिजे जगा मंदिरासाठी, मंदिराच्या कामासाठी आणि संतांसाठी ते मी स्वतः पाळण्यासाठी ते ठेवलेले आहे. दिगंबर आखाडा सब सर्वात मोठा आखाडा आहे, त्याच्यामध्ये चारशे खालसेपर्यंत आहे. ते माझ्या स पाठीशी आहे. आणि त्यांनी आधी काय माझी चूक झाली असेल तर ते नोटीस पाठवलं मला, पाठवतं तर असा तर काय झाली नाही. ते माझ्या पाठी त्यांनी सांगितलं मी काढलं नाही तुम्हाला, तर त्याला काढायला काय अधिकार आहे?
पंचवटीतील श्री पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत आणि अखिल भारतीय आखाडा परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते भक्तिचरणदास आणि लक्ष्मीनारायण मंदिराचे रामस्नेहीदास यांच्यात बऱ्याच दिवसांपासून वादविवाद सुरू असून त्यातूनच रामस्नेहीदास यांच्यावर निलंबनाचं अस्त्र उगारलं गेलं असल्याची चर्चा आहे. जमिनीचा वाद हे त्यामागचं प्रमुख कारण असल्याचं सांगितलं जात आहे. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दाणी, नाशिक.